नमस्कार, GI news चॅनलच्या ठळक बातम्यामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. चिमुकल्यांच्या प्रात्यक्षिकेने वेधले पालकांचे लक्ष. 79व्या स्वातंत्र्य दिन सोहळ्यात विद्यार्थ्यांनी गिरवले किस्से. आज umred शहरातील ज्ञानज्योती कॉन्व्हेंट व निर्मल शाळेमध्ये देशाचा 79वा स्वातंत्र्य दिवस मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न झाला. या सोहळ्याचे ध्वजारोहण संस्थेच्या उपाध्यक्षा लक्ष्मी कांबळे मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले होते. ध्वजाला सलामी देत राष्ट्रगीत व संविधान वाचनही यावेळी करण्यात आले. यानंतर उपस्थित मान्यवरांचा व अतिथींचा सत्कारही यावेळी करण्यात आला. यानंतर सांस्कृतिक मेजवानीचीही सुरुवात करण्यात आली. यात शाळेतील नर्सरी, KG 1, KG 2 व इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांनी स्वयंस्फूर्तीने सहभाग घेत अनेक प्रात्यक्षिके सादर केली. यातील लेझिम, डंबल्स व रिंग्स या प्रात्यक्षिकेने पालकांचे व नागरिकांचे लक्ष वेधले होते. लेझिमच्या उत्कृष्ट आयोजनाने या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरले. यानंतर फ्रीडम फायटरनी देशाचा गौरव वाढवला, आपल्या प्राणाची ज्यांनी आहुती दिली अशा हुतात्म्यांची वेशभूषा चिमुकल्यांनी या स्वातंत्र्यदिन सोहळ्यात सादर केली. यानंतर जय जय महाराष्ट्र माझा हे राज्यगीत सादर करण्यात आले. या गीताने व चिमुकल्यांच्या सुमधुर आवाजाने परिसर कसा अगदी दुमदुमून गेला होता. कार्यक्रमाच्या सुरेख आयोजनाने पालकही मंत्रमुग्ध झाले होते. या कार्यक्रमाचे संचालन सौ वर्षा मेश्राम मॅडम यांनी केले, तर आभार प्रदर्शन शिक्षिका प्रिया बिसेम मॅडम यांनी मानले. या सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापिका संघमित्रा सुदामे डांगे मॅडम यांच्या नेतृत्वात शिक्षिका अर्चना लांजेवार, पूजा कपाटे, वर्षा देशमुख, नेहा दुधपचारे, शुभांगी सापतोल, मीना गिरटकर व कर्मचारी रेखा पटले आणि चांदनी सेलोकर यांनी अथक परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. या सोहळ्याच्या शेवटी विद्यार्थ्यांना खाऊ वितरित करण्यात आले होते. अशा प्रकारे हा देशाचा 79वा स्वातंत्र्यदिन सोहळा बहारदाररित्या साजरा करण्यात आला. आपण पाहत होते जी news. आपल्यासोबत एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.